नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर लेखा व कोषागार कार्यालयाची जी 2024साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर लेखा व कोषागार विभाग जे आहे नागपूर विभागामधलं ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठले कुठले पद असणार आहे, तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षा शुल्क काय असेल, अभ्यासक्रम काय असेल, याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर लेखा व कोषागार विभाग जे आहे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गात सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गातील नियुक्ती प्राधिकारी विभागीय संचालक लेखा व कोषागार आहे. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती नागपूर विभाग तथा सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग यांच्याकडे आवश्यक पात्रता धारण करत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागार कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल. सातव्या वेतन आयोगानुसार पेमेंट असणार आहे. एकूण 56 पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे आणि अर्ज करायला सुरू होणार आहे 10 जानेवारी 2025पासनं. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 9 फेब्रुवारी 2024. तर त्याच्या संदर्भातलं जे डिटेल आहे, अर्जाची लिंक वगैरे, तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्हाला तुमचं प्रोफाईल निर्मिती करायची आहे, म्हणजे अद्ययावत करायचं आहे, सादरीकरण करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज सादरीकरण केल्यानंतर परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमचं फॉर्म जो आहे तर तो सबमिट करायचा आहे. तर प्रोफाईल निर्मिती कशी करायची त्याचं स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. तुम्हाला कुठले कुठले इन्फॉर्मेशन त्याच्यात टाकायची ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र निवडायचं आहे. परीक्षा केंद्र निवडल्यानंतर तुम्हाला छायाचित्र, स्वाक्षरी अपलोड करायचे आहे आणि त्याच्यानंतर परीक्षा शुल्क भरून जे आहे छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड केल्यानंतर अर्ज सादरीकरण करून तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते स्कॅन पद्धतीने टाकून PDF फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होणार आहे. तर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. परीक्षा शुल्काचा भरणा जो आहे तो तो बँकिंगद्वारे किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता. डेबिट वगैरे नेट बँकिंगद्वारे पण तुम्ही करू शकता. हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. अर्ज सादरीकरण जे आहे तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर 10 जानेवारी 2025पासून अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत ते इथं अर्ज करू शकतात.
गट क साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. कनिष्ठ सहाय्यक या पदासाठीची, कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची. तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी अर्ज करा. परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते असं असणार आहे: मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी, 25 प्रश्न आणि 100 गुणासाठी असणारा, 200 गुणासाठी असणारे 100 प्रश्न 200 गुणासाठी. अभ्यासक्रम जो आहे तर तो आहे, परीक्षेचा वेळ जो आहे तर 2 तासाचा असणार आहे. 120 मिनिटाचा परीक्षेचा कालावधी असेल. याच्यामध्ये जे आहे तर तुम्हाला संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. तर तुम्हाला 45% गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्हाला 45%चा क्रायटेरिया जो आहे या परीक्षेसाठी पण लावण्यात आलेला आहे. अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. मराठी विषय, इंग्रजीचा अभ्यासक्रम आहे, सामान्यांचा अभ्यासक्रम आहे. यासोबतच तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचा जो अभ्यासक्रम आहे तर तोही देण्यात आलेला आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फॅमिली, मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. वयोमर्यादा संदर्भातल्या डिटेल किंवा शैक्षणिक पात्रतेसंदर्भातल्या डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत, ते व्यवस्थित वाचा, नंतरच अर्ज करा. अर्ज करताना कुठल्याही प्रकारची शंका, अडचण आल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. लेखा व कोषागार नागपूर विभागाची ही भरती जाहिरात होती. धन्यवाद.